मित्रांनो, आदिवासी परीक्षाबद्दल या ठिकाणी आपण अपडेट पाहणार आहोत आणि आता यानंतर जो नंबर लागणार आहे तो Kolhapur G M C Kolhapur government medical college कोल्हापूरचं ज्यांनी फॉर्म भरला त्यांचा या ठिकाणी आता नंबर असणार आहे, त्याबद्दल पण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. adiwasi vibhag असू द्या, gmc kolhapur असू द्या, talathi bharati असू द्या, इतर पोलीस भरती वन विभागामध्ये असेल, महसूल विभागामध्ये असेल, तर सर्वांची या ठिकाणी तयारी सोबत रेल्वे भरतीची असेल आणि बाकी परीक्षांची एकत्रित पद्धतीने मित्रांनो फक्त आठशे पन्नासमध्ये सध्या ऑफरमध्ये हे सर्व ॲडमिशन सुरू आहेत. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, डेली लाईव्ह क्लास आहेत, तर याचासुद्धा तुम्ही नक्की नक्की लाभ घ्या. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. क्लासबद्दल अजून माहिती पाहिजे असेल टेलिग्रामवरती मी सर्व टाकलेलं आहे किंवा याच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक डिटेल व्हिडिओ आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पाहून घ्या. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर लेटेस्ट या ठिकाणी अपडेट आहे मित्रांनो, आताचीच या ठिकाणी अपडेट आहे. adiwasi vibhag भरतीची एकूण सहाशे अकरा पदांसाठी जी भरती झालेली होती मित्रांनो पाच दहा दोन हजार चोवीसला याच्या या ठिकाणी काय जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. तर थोडे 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 ती पदं काय करतायत, भरत आहेत. जसं की या ठिकाणी आता नेक्स्ट पद जर आपण बघितलं, वार्डन आणि सुपरिटेंडंट मेल आणि फिमेल या कॅटेगरीतलं मित्रांनो नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी काय होणार आहे, आता याचं पेपर असणार आहे, पेपरची डेट आहे, म्हणजे त्याच्या अगोदर एक चार पाच दिवस आपल्याला हॉल तिकीट येणार आहे. त्यामुळे बाकीची अपडेट आहे ती या वेबसाईटवरती दिली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, लवकरच याचे मित्रांनो हॉल तिकीट वगैरे, प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट वगैरे डाउनलोड करण्यासाठी लिंक या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. आता आपल्याला माहिती ही परीक्षा I B P S घेत आहे, त्यामुळं आता अपकमिंग जी लोकं आपले विद्यार्थी मित्र बा बांधव वाट बघत आहे ती gmc kolhapur, त्याचंसुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, तर त्याची या ठिकाणी आता विद्यार्थी वाट बघत आहे. तर याच्यानंतर आता त्याचाच नंबर आहे, त्यामुळं एप्रिलमध्ये ती भरती होण्या दाट शक्यता आहे, त्यामुळे त्याचासुद्धा अभ्यास आपला चालू राहू द्या. या सर्व परीक्षांसाठी तुम्ही आठशे पन्नासच्या आपल्या लाईव्ह बॅचला जॉईन होऊ शकता किंवा मला वाटतं मला नाही से सेपरेट सेपरेट छोटे छोटे रेकॉर्डेड बॅच पाहिजे आहे तर रेकॉर्डेड बॅचसुद्धा उपलब्ध आहे. जसं की gmc kolhapurचं सुद्धा पाहिजे असेल फक्त दोनशे पंच्याऐंशीमध्ये हे सर्व तुम्हाला भेटून जात आहे, तर याचासुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. सोबतच रेल्वे भरतीसाठी आहे मित्रांनो, I C D S मुख्य सेविका असेल, talathi bharati असेल, ह्या सर्व परीक्षांसाठी हे उपयुक्त आहे, तर याचा तुम्ही नक्की लाभ घेऊ शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.